यंदाच्या गळीत हंगामामध्ये भोगावती सहकारी साखर कारखान्यानं ठरवल्याप्रमाणे 5 लाख मेट्रिक टनाचं गाळप पूर्ण केलंय. सभासदांच्या शिल्लक ऊसाचं गाळप करूनच या हंगामाची सांगता होईल या दृष्टीनं गाळपाचं नियोजन केलंय, अशी माहिती भोगावती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी बी न्यूजशी बोलताना दिली. यावर्षीच्या ऊस हंगामामध्ये पावसाचं प्रमाण आणि वातावरण या घटकांचा परिणाम होऊन ऊस उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता होती. मात्र भोगावती सहकारी साखर कारखान्यानं नियोजित केल्याप्रमाणे 5 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचा टप्पा पार केलाय. या पार्श्वभूमीवर कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी बी न्यूजशी संवाद साधला. प्रशासनानं केलेल्या तोडणी ओढणीच्या योग्य नियोजनामुळे ऊस गाळपाचं उद्दिष्ट पूर्ण झालंय. सध्या भोगावती कार्यक्षेत्रामध्ये काही ऊस क्षेत्र शिल्लक आहे. त्यामध्ये करार तसंच बिगर करार असलेलं क्षेत्र असून हे सर्व क्षेत्र सभासदांचं आहे. या क्षेत्रातील ऊसाचं एकही कांड शेतामध्ये शिल्लक ठेवणार नाही. सभासदांचा पूर्ण ऊस कारखान्याला घेऊनच कारखान्याची सांगता करणार असल्याचं अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी सांगितलं.
अजूनही कारखान्याचा गळीत हंगाम सुरू आहे. मी या निमित्तानं सर्व सभासदांना आश्वासित करतो की या परिसरामध्ये भोगावती साखर कारखान्याच्या क्षेत्रामध्ये जो उपलब्ध ऊस आहे, अजूनही उपलब्ध ऊस आहे, त्यापैकी एकही ऊसाचं कांडं कुणाचं शेतात राहणार नाही याचं नियोजन या संचालक मंडळाने केलेलं आहे. आणि म्हणून कुठल्याही अफवेवरती विश्वास न ठेवता सर्व सभासदांनी कारखान्यावरती विश्वास ठेवून आतापर्यंत जे सहकार्य केलेलं आहे असंच भविष्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य राहावं अशी संचालक मंडळाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो.
दरम्यान गाळपाचं उद्दिष्ट पूर्ण केल्याबद्दल कारखान्याचे सर्व सभासद, तोडणी ओढणी यंत्रणा, ऊस उत्पादक शेतकरी, खाते प्रमुख, विभाग प्रमुख आणि कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचे कारखाना प्रशासनानं आभार मानले आहेत.